काळामध्ये आचारसंहिता होत्या, अनेक निवडणुकीचे विषय होते, तरीसुद्धा या गोष्टी होत आहेत. त्याचा अर्थ तोच होतो की त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही, ते कोणाला जुमानत झालेलं आहे. पालकमंत्र्यांची आणि लोकप्रतिनिधींची ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? आणि त्यामुळे ह्या अंकुश लावण्यासाठीच आजची बैठक ते तहकूब करण्यात आली.
काय कारवाईची मागणी कराल?
तर ज्यांनी यामध्ये जे काम चुकार त्यांना थेट निलंबनाची यांची कारवाई करावी असा आमचा आग्रह आहे आणि त्यांच्या जे त्यांचं सेवा पुस्तक आहे त्यात त्यांनी नोंद करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जे अनुपालन अहवाल द्यायला हवा होता तो दिला नाही. या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजोरपणा या ठिकाणी वाढलेला आहे. त्यावर अंकुश लावण्यासाठी पालकमंत्र्यांनी आजची बैठक तहकूब केलेली आहे. या ठिकाणी हे जे प्रशासन आहे यांच्यावर अंकुश कमी पडतो असं मला वाटतं आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जी कामं सांगितली ती वेळेत झाली नाहीत. अनुपालन अहवालामध्ये फक्त त्यांनी कागदोपत्री काम केलं, मूळ काम जे करायचं ते केलं नाही. ठराव घेतलेले आहेत DPDCचे, त्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून आज त्या ठिकाणी ते सगळं अनुपालन त्यांनी करावं म्हणून आजच्या ऐवजी त्यांनी 25 तारखेला ही मिटिंग पुढे ढकललेली आहे.
पण ह्याच्यामुळे कुठेतरी प्रशासनावर
प्रशासनाने जे अनुपालन अहवाल द्यायला हवा होता तो दिला नाही. या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजोरपणा या ठिकाणी वाढलेला आहे. त्यावर अंकुश लावण्यासाठी पालकमंत्र्यांनी आजची बैठक तहकूब केलेली आहे. या ठिकाणी हे जे प्रशासन आहे यांच्यावर अंकुश कमी पडतो असं मला वाटतं आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जी कामं सांगितली ती वेळेत झाली नाहीत. अनुपालन अहवालामध्ये फक्त त्यांनी कागदोपत्री काम केलं, मूळ काम जे करायचं ते केलं नाही. ठराव घेतलेले आहेत DPDCचे, त्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून आज त्या ठिकाणी ते सगळं अनुपालन त्यांनी करावं म्हणून आजच्या ऐवजी त्यांनी 25 तारखेला ही मिटिंग पुढे ढकललेली आहे.
पण ह्याच्यामुळे कुठेतरी प्रशासनावर.